नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची जी व्हिडिओ आहे ती सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची व्हिडिओ आहे, कारण आयुष्मान भारत कार्ड हे आपल्या मोबाईलवरून कसं काढायचं मी तुम्हाला एका मिनिटात सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आयुष्मान भारत कार्ड हे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत दिले जाणारे आरोग्य कार्ड आहे मित्रांनो. आणि या कार्डाचा फायदा काय आहे, तर आपल्या संपूर्ण देशभरामध्ये एकवीस हजारापेक्षा जास्त सरकारी किंवा खाजगी रुग्णालयांमध्ये आपल्याला पाच लाखापर्यंत मोफत उपचार दिला जातो. आणि हे कार्ड कोणाकोणाला काढता येणार आहे, तर ज्यांचे ज्यांचे रेशन कार्ड ऑनलाईन झालेले असतील त्या सर्वांना आयुष्मान भारत कार्ड हे आपल्या मोबाईल थ्रू काढता येणार आहे. तर हे कार्ड कसं काढावे मी तुम्हाला एका मिनिटात आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि तुम्ही जर आपलं अजूनपर्यंत आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ असतील ते आपल्याला लवकरात लवकर आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचतील. तर चला, मी तुम्हाला आपलं जे आयुष्मान भारत कार्ड आहे ते कसं काढायचं मी तुम्हाला सांगतो, तो व्हिडिओ पूर्ण बघा.
तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्ही प्ले स्टोअर ओपन करा, त्यानंतर आयुष्यमान सर्च करा. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ॲप दिसेल, ते ॲप इन्स्टॉल करा. इन्स्टॉल झाल्यानंतर ते ऑप ॲप ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ॲप दिसेल. त्यानंतर खाली स्क्रोल करा, लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. अशा प्रकारे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील मित्रांनो, एक बेनिफिशियरी आणि एक ऑपरेटर. तर बेनिफिशियरी या ठिकाणी क्लिक करा. त्याच्यानंतर जो कॅप्चा दिसतोय तो कॅप्चा या ठिकाणी टाका. कॅप्चा टाकल्यानंतर खाली जा, मोबाईल नंबर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाका. ओ टी पी टाका. ओ टी पी टाकल्यानंतर खाली जा. हा तुम्हाला जो कॅप्चा दिसेल मित्रांनो, हा कॅप्चा पूर्णपणे या ठिकाणी टाका. कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. तर तुम्हाला अशा प्रकारे स्क्रीन दिसेल. त्यानंतर स्कीमवरती सिलेक्ट करा आणि या ठिकाणी तुम्हाला पाच स्कीम दिसतील. त्यापैकी तुम्हाला P M J A Y प्रधानमंत्री जन आरोग्य योजनावरती क्लिक करा. त्यानंतर तुमचं जर राज्य आहे मित्रांनो ते कुठलं आहे ते सिलेक्ट करा. आम्ही महाराष्ट्र सिलेक्ट करतो. सिलेक्ट झाल्यानंतर मित्रांनो सब स्कीम काय आहे त्याच्यावरती क्लिक करा. नंतर त्या ठिकाणी P M J Y M J P J A Y या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर खाली सर्च बाय ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला फॅमिली I डीवरती काढायचं आहे का आधार कार्ड की P M J S Y I डीवरती काढायचं आहे. तर मित्रांनो आपण आधार कार्डवरती काढणार आहोत, तर आधार कार्ड नंबर या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमचा जिल्हा कुठला आहे तो सिलेक्ट करा.
त्यानंतर या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाका. आधार कार्ड नंबर टाकले झालेला आहे मित्रांनो. या ठिकाणी तुमचा कॅप्चा जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी टाका.
नंतर सर्च या बटनावर क्लिक करा. सर्च केल्यानंतर खाली स्क्रोल करा. त्यानंतर जी संपूर्ण माहिती पूर्ण फॅमिलीची, कुटुंबाची, ती या ठिकाणी येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जर आता आपल्याला अप्लाय करायचं आहे ते म्हणजे आयुष्यमान कार्डसाठी, तर या ठिकाणी तुमचं नाव शोधायचं आणि do E K Y C या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला समोर चार ऑप्शन दिसतील. एक आधार ओ टी पी, एक फिंगरप्रिंट, एक I R I S scan आणि एक फेस. तर आपल्याला आधार ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे, कारण आपण आधार नंबर आहे आणि व्हेरीफाय ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. आणि खाली स्क्रोल करा, येस ॲक्सेप्ट करा आणि ऑल बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, तुम्हाला दोन ओ टी पी जातील. एक जो जाईल जो आपण लॉग इन करताना मोबाईल नंबर टाकलेला होता त्याच्यावरती आणि एक जो आधार कार्डला लिंक केलेला असेल तुम्ही मोबाईल नंबर त्याच्यावरती. ते दोघं ओ टी पी या ठिकाणी टाका. टाकल्यानंतर ॲटोमॅटिक टाकल्यानंतर पुढे तुम्हाला तुमचा जो मित्रांनो फोटो काढायचा आहे, कॅप्चर फोटो या बटनावरती क्लिक करा आणि तुमचा कॅमेरा जो आहे तो ओपन होईल. त्यानंतर तुम्ही फोटो काढा. हे बघा मित्रांनो, आता फोटो काढला. नंतर ओके या बटनावरती क्लिक करा. यानंतर do you have mobile number या ठिकाणी नो करा. त्यानंतर रिलेशन टाका. या ठिकाणी मी सेल्फ करतो मित्रांनो, कारण मी स्वतः ते कार्ड काढत आहे. त्यानंतर खाली तुमचं जन्मवर्ष टाका. जन्मवर्ष टाकल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडा. या ठिकाणी तुमचा पिनकोड टाका. त्यानंतर खाली तुमचा जिल्हा कुठला आहे, जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट झाल्यानंतर तुम्ही शहरी भागात राहतात की ग्रामीण भागात राहतात हे सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचं तालुका कुठला आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर मित्रांनो, तुमचं गावाचं नाव काय आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करून टाका. सबमिट केल्यानंतर मित्रांनो, फायनली तुमचं आयुष्यमान भारतचं जे कार्ड आहे मित्रांनो ते झालेलं आहे. तुम्ही पुन्हा लॉग इन करून ते कार्ड डाउनलोड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.